मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. अरे नहीं छोड़ेंगे, नहीं छोड़ेंगे, पाकिस्तान को नहीं छोड़ेंगे. घुसकर मारेंगे, घुसकर मारेंगे. पाकिस्तान को घुसकर मारेंगे. या नामर्द पाकिस्तानी आतंकवाद्याचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय. नामर्द पाकिस्तानी आतंकवाद्याचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटक हिंदू बांधवांवर दहशतवाद्यांकडून झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेनेच्या वतीने निषेध नोंदवत आक्रोश व्यक्त करण्यात आला. यावेळी शिवसेना सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख सौ आरती ओंकार बसवंती, शिवसेना शहर प्रमुख मुन्ना भोसले, तानाजी मोरे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व ग्राहक संरक्षण जिल्हा प्रमुख ओंकार बसवंती, उपजिल्हा प्रमुख रुपाली मलपे, माळशिरस तालुका प्रमुख रोहिणी अहिर, माळशिरस संघटक प्रमुख रंजना शिंदे, कुर्डुवाडी शहर प्रमुख सीमा मोरे, माढा तालुका संघटक नक्षत्रा जवंजाळ, ऋतुजा जवंजाळ, परमेश्वर माळी यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी शिवसेना सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे व शिवसेना महिला जिल्हा प्रमुख सौ आरती ओंकार बसवंती यांनी हल्ल्याचा निषेध करत केंद्र व राज्य सरकार जशास तसे उत्तर देईल असा विश्वास व्यक्त केला.
काल जो काश्मीरमध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जो आपला हिंदू बांधवावरती बेछूट गोळी बार करून अमानुषपणे हत्या करण्यात आली आहे, त्याचा पहिल्यांदा मी तीव्र शब्दात शिवसेनेच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करतो. काल हिंदू बांधवांवरती जो बेछूट गोळीबार केला ते त्यांचा धर्म आणि जात विचारून हिंदू असतील त्या सर्व पर्यटकावरती या पाकिस्तानी दहशतवाद्यांनी, या लांड्यांनी त्या ठिकाणी बिहाड हल्ला केला. त्यांच्यात हिंमत होती तर समोरासमोर येऊन करायचं होतं, असं गपचूप त्या ठिकाणी नामर्दाची भूमिका घेऊन आज अशा पद्धतीने निहत्य अशा एक कुटुंबाबरोबर एकत्रित आपला आनंद उत्सव साजरा करण्यासाठी त्या ठिकाणी गेले असता अशा पद्धतीनं नामर्दासारखं येऊन त्यांच्यावर हल्ला केला आणि विशेष म्हणजे हिंदू धर्माच्या लोकांना वेचून वेचून त्यांनी त्या ठिकाणी ठार मारलं. याचा बदला हा आम्ही सर्वजण घेतल्याशिवाय राहणार नाही. आज आर या पार जे काय किंमत मोजता येईल ती एकदाच आपण मोजू आणि त्या ठिकाणी जोपर्यंत आता ह्या दहशतवाद्याचा खात्मा करणार नाही तोपर्यंत आता माघार घेतली जाणार नाही. त्यांना त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये घरात घुसून आता त्या ठिकाणी मारलं गेलं पाहिजे आणि अशा दहशतवाद्यांना जन्माला घालायला सुद्धा त्यांच्या पुढच्या पिढ्या दहा पिढ्या सुद्धा त्या ठिकाणी थरथर कापल्या पाहिजे. अशा पद्धतीनं त्यांना धडा शिकविल्याशिवाय आम्ही शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही.
काल जम्मू काश्मीरला सत्तावीस लोकांना आपल्या महाराष्ट्रातले पर्यटनला गेले होते. पहिल्यांदा त्यांना आमच्या शिवसेनेकडनं भावपूर्ण श्रद्धांजली. अहो, आज आठ वाजता आमचे एकनाथ शिंदे साहेब जम्मू काश्मीरला जाणार आहेत. जे काही पाकिस्तानने केले आहेत, आम्ही सगळे शिवसैनिक आमच्या साहेबांबरोबर, अमित अमित शहा साहेबांबरोबर, पंतप्रधान मोदी साहेबांबरोबर आहे आम्ही सर्वजण आणि महिला व सर्वजण आम्ही पाकिस्तानमध्ये जाऊन वेळ आली तर घरात घुसून, लांड्यांच्या घरात घुसून कटपिसांना आम्ही जागा दाखवून देणार आहे. आज आमच्या हिंदुत्वाला त्यांनी डवचलेत. प्रत्येक महाराष्ट्रात काय राज्यातल्या हिंदुत्वांना आम्ही पुढे आणणार आहे.